छत्रपती संभाजीराजांनी अण्णाजी दत्तो यांना हत्तीचे पायी का दिले इतिहासाला फितूरचा शाप आहे याच फितुराला चाप बसण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी फितुरांना कठोर शिक्षा ठोठावल्या होत्या त्यापैकी एक शिक्षा म्हणजे हत्तीच्या पायी देणे अण्णाजी दत्तो सुरुवातीपासूनच प्रचंड महत्वाकांक्षी आणि बुद्धिमान पंडित होते तसेच शिवाजी महाराजांच्या अष्ट अष्टप्रधान मंडळाचे प्रमुख पद प्रमुखपद त्यांच्याकडे होते अण्णाजी शिवरायांप्रती स्वामनिष्ठ होते पण संभाजी महाराजांचा द्वेष करत होते सर्वप्रथम जेव्हा शिवाजी महाराज कर्नाटक कर्नाटक स्वामीवर गेले होते तेव्हा सोयराबाईवर आपल्या विचारांचा पगडा बसवला आणि कटकारस्थान रचण्यास सुरुवात केली शंभूराजांना येशूबाईसह स्वराज्यातून बाहेर जाण्यास भाग पाडले तेव्हा शंभूराजे पन्हालकडे गेले जेव्हा ही बातमी शिवरायांच्या कानावर गेली तेव्हा त्यांनी शंभूराजांना परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले त्यात सुद्धा अर्थाला आणण्यासाठी शिवराबाईंची मनधरणी करत गृहकलह सुरू केला त्याच काळात शिवाजी महाराज आजारी पडले आणि त्यांचा अंत समय जवळ येत असल्याचे समजतात राजांविरोधात बंदोबस्त आणि योजना गुप्तपणे रचू लागले शिवीरांचा आजार वाढत होता पण त्याची खबर संभाजीराजांना कळू नये याची पूर्ण खबरदारी अण्णाजी आणि त्याची पिलावळ घेत होती शिवाजी महाराजांच्या मृत्यू निधनानंतर त्यांची मृत्यूची बातमी ही शंभूराजांपासून लपवली त्यानंतर अण्णाजी शिवरायांच्या निधनानंतर अवघ्या अठरा दिवसात सर्व अधिकार आपल्याकडे घेऊन नऊ दहा वर्षाच्या राजारामांचे मंचकारोहन करून घेतले आणि इतर सहकार्यांना सोबत घेऊन शंभू राजांना अटक करण्यासाठी पन्हालगड्याकडे निघाले तसेच सोयराबाईंची मनधरणी करून हंबीराव मामासाहेबांना अण्णाजी पंतज सोबत जावे यासाठी दबाव निर्माण केला संभाजीराजांना अटक करण्यासाठी आज्ञापत्राची आवश्यकता होती ते आज्ञापत्र बनवून देण्यासाठी बाळाजी पंतांनी नकार दिला तेव्हा ते, ते आज्ञापत्र अण्णाजीने त्यांच्या मुलाकडून लिहून पाठवले पण स्वामीनिष्ठ हंबीरावांना सोयराबाईंचा पक्ष मान्य नव्हता तसेच अण्णाजी पंतांचे हंबीरावांबरोबर असलेले उद्धट आणि गैरवर्तन यामुळे हंबीराव अण्णाजी पंतांवर चिडून होते हे सर्व जेव्हा पन्हालगडी पोहोचले तेव्हा हंबीरराव आणि शंभूराजांची शंभू राजांची बाजू घेत सारा खेळ पलटला संभाजी महाराजांनी हंबीरावांनी सर्वांना अटक करून रायगडावर आणले आणि कैद केले राजाराम महाराज आणि सोयराबाईंना नजर कैदेत ठेवलं रायगडावरून स्वराज्याचा कारभार सांभाळू लागले याच दरम्यान शंभू राजांवर अण्णातून विष देऊन मारण्यासाठी विषप्रयोग ही झाला पण सुदैवाने तो फसला या विषप्रयोगासाठी अण्णाजींनी ज्या लोकांना नेमले होते त्यांना सुद्धा पुरावा सापडू नये म्हणून मारून टाकले काळांतराने संभाजीराजांना अष्टप्रधान अष्टप्रधान मंडळ नेमायचे होते पण शिवरायांचे जे मंडळ होते त्यातील लोकांची हुशारी आणि पूर्व पुण्यानी यातून त्यांना पुन्हा एक संधी द्यावी म्हणून संभाजीराजांनी सर्वांना माफ केले आणि मंडळातील पदे वाटून दिली पण अनाजी पंतांना पद न देता खालच्या दर्जाचे पद दिले याचा राग त्यांच्या मनात खदखदत होता संभाजी राजांनी माफ केल्यानंतर ही पश्चाताप न पावता सुळाची भावना मनात घेऊन होता थोड्या कालावधीनंतर स्वराज्यात अकबर शंभू राजांची मदत मागण्यासाठी तसेच तस आश्रय घेण्यासाठी आला अण्णाजींनी त्याच्या साथीदारांच्या मदतीने अकबराशी संधान बांधून स्वराज्याचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला आणि अर्ध स्वराज्य अकबराला देण्याचे कबूल करतो तसेच संभाजीराजांच्या नावे खोटे पत्र व्यवहार सुरू केले अकबरासोबत आलेल्या राजपुताना राजा दुर्गादास राठोड याला याबाबत संशय येतो संशय येतो त्यामुळे ती पत्र घेऊन संभाजी राजांना भेटला जेव्हा संभाजी महाराजांनी राजमाता सोयराबाई यांना नजर कायद्यात केले तेव्हा त्यांच्याकडून स्वराज्याविषयक सर्व हक्क काढून घेतले होते तरीही अण्णाजी पंतांनी ते आज्ञापत्र अकबराला देण्यासाठी आणले होते यावर हक्क नसतानाही सोयराबाईंनी आज्ञापत्रावर सिक्क्याचे मोहर उमटवली होती आणि हेच पत्र शेवटी संभाजी महाराजांच्या हाती पडले आणि अण्णाजीचा सगळा खेळ उघड पडला याकरता कोणाच्याही संमती घेण्याची तसदी केली किंवा कष्ट घेतले नाही सोयराबाई स्वतःचे ना स्वार्थ साधण्यासाठी स्वतःच्या दरारावर व सामर्थ्यावर फाजिल विश्वास ठेवून राजारामांचे नाव पुढे केले व सर्व राज्यकारभा आपणाकडे ठेवण्याचे महत्वाकांक्षा झाले सर्व कट कारस्थान समजल्यानंतर शंभू राजांनी अण्णाजी दत्तो व त्यांचे गटातील इतर सहकारी सोमाजी दत्तो आवजी चटणीस बाळाजींचा मुलगा या सर्वांना हत्तीच्या पाय दिले शिवरायांप्रती निष्ठा बाळगणारे अण्णाजी संभाजी महाराजांविरोधात फितूर झाले कारण निष्ठेपेक्षा महत्वाकांक्षा वळचर ठरली जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे